नमस्कार, मी ॲडव्होकेट संजीव जोशी, दि डहाणूरोड जनता बँकेचा विद्यमान संचालक आहे आणि एक अतिशय महत्त्वाची अशी घोषणा करण्यासाठी आज तुमच्या समोर आहे. दि डहाणूरोड जनता सहकारी बँक ही डहाणू तालुक्याची एक अर्थवाहिनी ओळखली जाते, हे आपण सर्व जाणतात आहात. या बँकेचा सन 2025 ते 2030 या कालावधीसाठी संचालक मंडळाची निवडणूक घोषित करण्यात आलेली आहे आणि 26 एप्रिल 2025 रोजी त्यासाठी मतदान होणार आहे. यापूर्वी बँकेची निवडणूक 2016 साली झाली होती. 2016 साली स्वर्गीय राजेशभाई पारेख, जे बँकिंग क्षेत्रातील अतिशय अग्रगण्य असे नाव होते, त्यांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक पार पाडली होती आणि त्यांच्या नेतृत्वाखालील पॅनलला खूप मोठा विजय भागधारकांनी दिला होता. त्यानंतर राजेश पारेख हे बँकेचे चेअरमॅन झाले. दुर्दैवाने राजेश पारेख यांच्या अकाली निधनामुळे बँकेच्या अध्यक्षपदाची धुरा त्यांच्या पश्चात श्री मिहीर शहा यांच्याकडे आली आणि तेव्हापासून मिहीर शहा हे बँकेचे अध्यक्ष आहेत. आता या बँकेचा कार्यकाळ जो 5 वर्षापूर्वी संपणार होता, परंतु कोरोना महामारी आणि तत्सम काही कारणांमुळे या बँकेची निवडणूक ही जवळपास 9 वर्षांनी होत आहे. म्हणजे 4 वर्ष अधिकचा काळ या संचालक मंडळाला मिळालेला आहे. या संचालक मंडळाने बँकेची प्रगती ही उंच उंच अशी शिखरावर नेण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपण सर्व पाहता आहात की विद्यमान संचालक मंडळाने एक डहाणूरोड जनता बँकेची दिमाखदार अशी वास्तू या ठिकाणी उभी केलेली आहे आणि बँकेच्या प्रगतीचा आलेख हा त्यातल्या आकडेवारी पाहता हे सर्वांच्या नजरेस भरेल अशी दैदिप्यमान कामगिरी या संचालक मंडळाने केली. परंतु निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झाल्यानंतर बँकेचे विद्यमान अध्यक्ष मिहीर शहा यांनी अचानकपणे बँकेचे माजी अध्यक्ष श्री भरत राजपूत यांच्या नेतृत्वाखाली निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला आणि 6 संचालकांना घेऊन त्यांनी श्री भरत राजपूत यांच्या पॅनलमधून ते निवडणूक लढवत आहे. त्यांच्या या निर्णयाला उर्वरित 6 संचालकांनी प्रखर विरोध दर्शवला. अन्य 3 संचालक हे निवडणुकीच्या रिंगणात नाहीये. मिहीर शहा यांचा हा जो निर्णय आहे त्याचे तीव्र पडसाद हे भागधारकांमध्ये आणि बँकेशी हितचिंतक, बँकेचे ग्राहक यांच्यामध्ये तीव्र पडसाद उमटल्यानंतर त्यांनी जी मागणी केली त्यातून पर्याय देण्याच्या इराद्याने बँकेच्या या निर्णयाला, मिहीर शहा यांच्या निर्णयाला विरोध असणाऱ्या अशा 6 संचालकांनी एकत्र येऊन आपले उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहेत. त्यामध्ये आणखी नव्या जमाच्या 3 उमेदवारांची भर पडलेली आहे. अशा पद्धतीने एकूण 10 उमेदवार या निवडणुकीच्या रिंगणात आहेत. त्या 10 उमेदवारांची नावे अशी: मी स्वतः संजीव जोशी, दुसरे उमेदवार आहेत प्रदीप सोमनाथ चाफेकर, तिसरे उमेदवार आहेत सईद रशीद शेख, चौथे उमेदवार आहेत हेमंत ठकसेन तामोरे, पाचवे उमेदवार आहेत शैलेश विठ्ठल बारी, सहावे उमेदवार आहेत संजय बाबू धोडी. हे सर्व बँकेचे विद्यमान संचालक आहेत. त्यात आणखी एक संजय कर्नावट, जे 2016 साली भरघोस मताने निवडणूक जिंकले होते, ते देखील आमचे उमेदवार आहेत. त्याशिवाय मिलिंद मावळे, विपुल रमण धोडी, विजय विनोद सोनी यांनी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. आम्ही सर्वांनी मिळून जनता प्रगती पॅनल या नावाचं पॅनल घोषित केलेलं आहे आणि या पॅनलच्या नावाने आम्ही एकत्रितरित्या निवडणुकीला सामोरे जाणार आहोत. आमच्या सर्व पॅनल्सच्या उमेदवारांची निशाणी ही आम्ही मागणी केलेली आहे, ती मोटर कार, आणि ते आम्हाला मिळेल असा आमचा विश्वास आहे. याच निशाणीवर 2016 साली हे पॅनल निवडणुकीला सामोरे गेलं होतं. आता आमच्या उमेदवारांपैकी श्री मिलिंद मावळे आणि श्री संजय कर्नावट यांच्या उमेदवारीला प्रतिस्पर्धी उमेदवारांनी किंवा पॅनलच्या सदस्यांनी आक्षेप नोंदवला होता. त्यापैकी मिलिंद मावळे यांच्या उमेदवारी अर्जावरची हरकत ही निवडणूक निर्णय अधिकारी यांनी फेटाळली, परंतु संजय कर्नावट यांच्या विरोधात निकाल देऊन संजय कर्नावट यांची उमेदवारी ही निवडणूक निर्णय अधिकारी यांनी फेटाळली आहे. संजय कर्नावट हे 2016 साली निवडणूक लढवताना डहाणूरोड जनता सहकारी बँकेचे पिग्मी एजंट होते, परंतु संचालक मंडळात निवडून आल्यानंतर त्यांनी पिग्मी एजंट म्हणून काम करणे थांबवले होते आणि राजीनामा दिला. त्यांचा राजीनामा हा ते निवडून आल्यानंतर मंजूर झाल्यामुळे तांत्रिक बाबीवर संजय कर्नावट यांना 2017 साली अपात्र घोषित करण्यात आले होते, परंतु आता ते ही निवडणूक लढविण्यास अपात्र नाहीत. त्यांनी त्यांच्या उत्तरामध्ये समाधानकारक खुलासा केलेला आहे, परंतु निवडणूक यंत्रणेने संजय कर्नावट यांना न्याय दिलेला नाही अशी आमची भावना झालेली आहे आणि त्यामुळे संजय कर्नावट आपला उमेदवारी अर्ज कायम ठेवण्यासाठी मुंबई उच्च न्यायालयात धाव घेत आहे आणि आम्हाला विश्वास आहे की संजय कर्नावट यांना देखील न्याय मिळेल. आज आम्ही आमची उमेदवारी जाहीर करून प्रत्यक्ष निवडणुकीच्या रिंगणात उतरलेलो आहोत. उमेदवारी अर्ज दाखल करण्याची अंतिम मुदत ही 26 मार्च 2025 होती. त्याचवेळी 25 मार्च 2025 रोजी अशी एक अफवा पसरली की डहाणू रोड जनता सहकारी बँकेचे पॅनल बिनविरोध निवडून आलेले आहे आणि चेअरमॅन कोण होणार, पहिली 2.5 वर्षे चेअरमॅन कोण होणार, पुढची 2.5 वर्षे चेअरमॅन कोण होणार, उपाध्यक्ष कोण होणार, या संदर्भातले निर्णय सुद्धा सोशल मीडियाच्या माध्यमातून पसरले होते. त्यामध्ये तथ्य नाही. डहाणू रोड जनता सहकारी बँकेची निवडणूक होत आहे आणि त्यात लढाई होत आहे. त्यामध्ये आम्ही जे काही सत्तेतून पैसा, पैसातून सत्ता हे समीकरण जुळवण्याचा किंवा बँकेमध्ये राजकारण आणण्याचा किंवा बँकेच्या माध्यमातून राजकारण खेळण्याचा प्रयत्न करणाऱ्या पॅनलच्या विरोधात आम्ही ताकदीने मैदानात उभे आहोत. अर्थात आम्ही निवडणूक लढवण्याचा घेतलेला निर्णय हा तुमच्या सूचना, तुमचं मार्गदर्शन आणि तुमच्यासाठीच घेतलेला आहे. तुम्हाला एक सक्षम पर्याय देण्याच्या प्रयत्नातून आम्ही हे पॅनल उभं केलेलं आहे आणि आम्हाला आशा आहे की आपण सर्वजण आम्हाला भरघोस पाठिंबा द्याल, आम्हाला आशीर्वाद द्याल आणि बँकेच्या गौरवशाली वाटचालीला खंड पडून देणार नाही अशा पद्धतीने आम्हाला भरघोस मतदान करून बँकेत आपलं प्रतिनिधित्व करण्याची संधी द्याल याची आम्हाला खात्री आहे. अर्थात या संदर्भात, निवडणुकीच्या संदर्भात अनेक विषय आहेत. पुढच्या व्हिडिओमध्ये आणखी तपशिलात आपण त्यावर जाऊ, संपर्कात राहू, बोलत राहू. धन्यवाद. Thank you.